नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपल्याला माझी तेलही गेले ही कथा वाचून दाखवत आहे. तर ही कथा मध्यमवर्गीय व्यक्तीच्या माणसाच्या जीवनावर आहे. यामध्ये आपले कथानायक सुदर्शन कानविंदे हे एक संसारिक कटकटीने अतिशय कंटाळून गेलेले असतात, परंतु त्याला काही करू शकत नाहीत. नऊ ते पाच ड्युटी आणि हे अगदी असं त्यांच्या रुटीन म्हणजे अंगावळणी पडलेलं आयुष्य. एका खाजगी कंपनीत ते नोकरी करत असतात आणि त्याच्यामध्ये होतं काय की त्यांची जी काही अपेक्षा असते आपलं आयुष्य अधिक चांगलं व्हावं, अधिक सुखकर व्हावं यासाठी प्रयत्न करून देखील असा काही फार मोठा बदल त्यांच्या आयुष्यामध्ये घडून येत नसतो. तर नेहमीप्रमाणे त्यांची पत्नी त्यांना दुकानातून पाच किलो गोडतेल आणायला सांगते आणि इतक्या या साध्या घटनेमध्ये कानविंदे यांच्यावर काय प्रसंग ओढवतो हे या कथेमध्ये आपण पाहणार आहोत. कथेचं नाव आहे तेलही गेले. डोक्याला तेल लावत आरशात बघत कानविंदे सिनेमाची धून गुणगुणत होते. रेडिओवर येणाऱ्या विविध सिनेमांची गाणी लावलेली होती आणि त्या गाण्याच्या तालावरच कानविंदे आपल्या डोईवरच्या केसामध्ये खोबरेल तेल मुरवत होते. या प्रक्रियेमुळे एक प्रकारचा तरल आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. न्हाव्याच्या दुकानात दाढी किंवा केस कापण्यासाठी कानविंदे जेव्हा जात असत तेव्हा ते आपलं डोकं व्यवस्थित मालिश करून घेत. त्यामुळे मिळणाऱ्या शांततेचा परिणाम म्हणून या मध्यमवर्गीय सांसारिक यातनातून सुटका झाल्यासारखं त्यांना वाटे, परंतु ते तेवढ्यापुरतंच. आज देखील त्यांना गोडतेल विकत आणण्यासाठी तेलाच्या दुकानात जायचं होतं. नेहमीच्याच असलेल्या महागाईमुळे कानविंदे वैतागले होते. त्यांच्या लहानपणी गोडतेलाचा दर फक्त जेव्हा दहा रुपये किलो असा होता तेव्हाही तो त्यांना जास्ती वाटत होता आणि आताच्या काळामध्ये जवळपास एकशे साठ रुपये किलो गोडतेल त्यांना तर किती महाग वाटत असेल असलं पाहिजे याचा तुम्ही जरा एकदा विचार करा. तर गोडतेलाचा मोठा रिकामा डबा घेऊन कानविंदे तेलाच्या दुकानात सकाळी नऊ वाजता हजर झाले. आजचा दिवस त्यांनी घरच्या कामासाठी अर्धा दिवस रजा टाकली होती.
तर दुकान मालकाचं नाव बाळोबा पिरेकर. दुकानात प्रचंड गर्दी असून देखील पिरेकर हे सर्व गिराईकांना हसतमुख आणि तेलकट चेहऱ्यानं गोडं तेल, करडीचं तेल, खोबरेल तेल ही तेलं देत होते आणि शेंगदाणे विक्रीचा देखील त्यांचा व्यवसाय होता. कानविंदेनी आपला तेलाचा डबा पुढे सरकवला आणि कोरड्या चेहऱ्यानं पाच किलो गोडं तेल असं सांगितलं. तेल्यानं तत्परतेनं त्या डब्यात पाच किलो गोडं तेल भरलं आणि पैसे घेतले. लुनावर तेलाचा डबा अडकून कानविंदे दहाच मिनिटात घरी परत आले. त्यांनी तेलाचा डबा स्वयंपाकघरात बायकोजवळ दिला आणि ऑफिसला निघण्याची तयारी करू लागले. चला म्हटलं, किमान आपण अर्ध्या दिवसाची रजा काढलेली असली तरी काम जरा वेळेत झालेलं आहे, तेव्हा आपण आता पटकन आवरून जायला हरकत नाही असा ते विचार करत ते आरशात बघत होते. तेवढ्यात स्वयंपाकघरामधून बायकोचा मोठा आवाज ऐकू आला आणि कानविंदे पळतच स्वयंपाकघरात गेले. काय झालं ओरडायला? ओरडू नको तर काय करू? अहो तुम्ही जे गोडं तेल आणले ना त्यात झुरळ मारून पडले, हे बघा. कानविंदेनी तेलाच्या डब्यात डोकावून बघितलं तर काय, खजुरासारखा रंग असलेलं एका झुरळाचं बेवारशी प्रेत त्या गोड तेलामध्ये तरंगत होतं. दात ओठ खात कानविंदेनी त्या तेलाच्या डब्याचं झाकण लावलं आणि तडक चल मेरी लुना म्हणत तेलाच्या दुकानावर जाऊन मॅरेथॉन वेगाने थडकले. त्यांचा हा आवेश पाहून दुकानातील इतर गिराईक बाजूला झालं. अहो तुम्ही काय तेल विक्री करता का गिराईकाचा अंत बघता? कानविंदे त्या तेल विकणाऱ्या पिरेकरच्या अंगावर धावूनच गेले. अहो झालं तरी काय? किंचित घाबरून तेल्यानं विचारलं. अहो काय व्हायचं राहिलंय? तुम्ही दिलेल्या पाच किलो गोडा तेलामध्ये चक्क झुरळ मारून पडलंय, हे बघा. असं म्हणून कानविंदेनी आपली दोन बोटं तेलात बुडवून मेलेल्या झुरळाच्या मिशाला धरून बाहेर काढलं आणि दुकानातील सर्व गिराईकांना ते झुरळ दाखवलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तेली म्हणाला, माफ करा साहेब, दुकानात गर्दी आहे. आपण जर दहा मिनिटं थांबत असाल तर मी तेल बदलून देईन. मग तर झालं. तेल्याचं हे मृदू बोलणं ऐकून कानविंदेंचा पारा उतरला. दहाच मिनिटात दुकानातील गिराईकाची गर्दी कमी झाली. ते बघून कानविंदे तेल्याला म्हणाले, हे बघा, मला ऑफिसला जायचंय, लवकरात लवकर तेल बदलून द्या. ते आता शक्य नाही. तेल्यानं पवित्रा बदलला. कानविंदेंनी आश्चर्यामुळे तोंडाचा चंबू करत विचारलं, अहो तुम्हाला अचानक असं झालं तरी काय?
आत्ता तर सर्वांसमक्ष तुम्ही मला तेल बदलून देतो म्हणालात आणि एकाएकी तुम्ही असं एकदम उलटच कसं काय बोलायला लागला? मगाशी मी असं म्हणालो खरा. आपले तेलकट हात फडक्याला पुसत तेली म्हणाला, सर्व गिराईकासमक्ष तुम्ही तेलातून झुरळ काढून मला दाखवलं, त्यामुळे माझ्या गिराईकावर याचा वाईट परिणाम झालेला आहे. म्हणजे तुम्ही मला आता तेल बदलून देणार नाही? कानविंदेंच्या कपाळावरील आठ्यांनी ब्रेकडान्स सुरू केला. का म्हणून तेल बदलून देऊ? तेली आवाज चढून म्हणाला, तुम्ही गिराईक तेलाचे डबे स्वच्छ ठेवत नाहीत, त्यामुळे परिणामी झुरळ, पाली, माशी त्यामध्ये पडतात आणि तसा डबा तुम्ही इथं घेऊन येता. म्हणजे माझ्या गोड तेलाच्या डब्यामध्ये अगोदरपासूनच झुरळ मरून पडलं होतं असं तुम्हाला म्हणायचंय का? अर्थात, तेली निर्लज्जपणे म्हणाला. अजिबात नाही. दुकानातील तेलाच्या कळकट डब्यावर मूठ रागानं आपटत कानविंदे म्हणाले, अहो माझी बायको स्वच्छतेची इतकी भोक्ती आहे की आमच्या घरातील स्वच्छ भांडी बघून शेजारच्या बायकांनी तिला त्यांच्या घरी भांडे घासायला येण्याचं आमंत्रण दिलंय. हे बघा, तुमच्या घरातील स्वच्छतेचं कोड कौतुक इथं सांगण्याचं गरज नाही. तुमच्या गोडतेलाच्या डब्यात अगोदरपासूनच झुरळ मरून पडलं होतं एवढं मला कळतंय, पण त्या झुरळानं मरायच्या अगोदर मला तसं का सांगितलं नाही? कानविंदेने एक फालतू प्रश्न विचारला. हे बघा, असल्या फडतूस प्रश्नांना उत्तर द्यायला माझ्याकडे वेळ नाहीये. तेली म्हणाला, तुमच्या जागी दुसरा कोणी असला असता तर त्यानं तेलातील झुरळ काढून टाकून ते तेल वापरलं असतं. अहो काय म्हणता तुम्ही, हे असलं घाणेरडं तेल आम्ही खाण्यात वापरायचं का? काहीही बिघडलं नसतं. तेली म्हणाला, तेल जर उकळून वापरलं असतं तर तुम्हाला काहीच त्रास झाला नसता. शंभर डिग्री सेल्सिअस तापमानाला जंतू जिवंत राहत नाहीत असं शास्त्र सांगतं. हे तुमचं शास्त्र गेलं खड्ड्यात. कानविंदेंच्या आवाजामुळे दुकानातील डबे असे पडायच्या बेतात होते. एक तर गिरायकाला तेल देताना तुम्ही स्वच्छता बाळगत नाहीत आणि पुन्हा वर असले निर्लज्ज सल्ले देता. हे बघा, निर्लज्ज वगैरे म्हणायचं काही कारण नाही. तेली संतापून म्हणाला, तुमच्या या शब्दाचा निषेध म्हणून आम्ही सर्व तेली जर संपावर गेलो तर तुमची फॅफ्या उडेल. हे तुम्ही धमकी कोणाला देताय? हे धमकी तुम्हालाच देतोय. तेल, डाळी, रॉकेल, गॅस, साखर यांची विक्री करणारे जर संपावर गेले आणि तेही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जर संपावर गेले तर विचार करा तुमच्यासारख्या सामान्य मध्यमवर्गाचं जगणं काय होईल. असं दात ओठ खात कानविंदे म्हणाले, म्हणजे तुम्ही मला जुमानणार नाहीत तर? तुम्हाला इथं जुमानण्याचा प्रश्नच येत नाही. तेली म्हणाला, तुमचा तेलाचा डबा अगोदरपासूनच अस्वच्छ होता. सिद्ध करून दाखवा. सिद्ध करण्याची गरज काय? मेलेले झुरळ हाच मोठा जिवंत पुरावा नव्हे काय? ठीक आहे.
हताश होऊन कानविंदे म्हणाले, मी तुमच्याविरुद्ध भेसळ प्रतिबंधक कायद्याखाली पोलिसात तक्रार नोंदवतो. पोलिसांच्या दंडुक्याचा रट्टा एकदा का पाठीत बसला म्हणजे मग तुम्ही पोपटासारखे बोलाल. ही मात्र अगदी बरोबर लागू पडली. तेव्हा तेली हळूच पण केविलवाण्या नजरेनं हसत म्हणाला, तुम्ही कशाला उगीच पोलिसांच्या भानगडीत पडता, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला तेल बदलून देतो. असं म्हणून तेल्यानं दुकानातील नोकराला दुकानाच्या आतील भागात जाऊन तेल बदलून आणण्यास सांगितलं. तेल बदलून घेऊन विजयी चेहऱ्यानं कानविंद्यांनी लुना पळवतच घराकडे नेली. बायकोसमोर तेलाचा डबा नेऊन उघडला, त्याचा वास घेतला आणि आता मात्र हद्द झाली असं म्हणून संतापाने पुटपुटत पुन्हा तेल बदलण्यासाठी कानविंदे तेल्याच्या दुकानात आले. आता काय झालं? त्रासिक मुद्रेने त्या तेल्याने विचारलं, अहो तुम्ही काय गिरायकाला तंगवायचंच ठरवलंय काय? लाले लाल होऊन कानविंदेने विचारलं, अहो पण असं झालं तरी काय? अहो काय व्हायचं राहिलंय? तुम्ही जे गोडं तेल बदलून दिलंय ते गोडं तेल नसून खोबरं तेल आहे. आता त्या गोडं तेलाच्या डब्यात खोबरं तेल ओतलं म्हणजे फारच झालं. हा दोष माझा नाही. कानविंदे कानविंद्यांना तो तेली चटकन म्हणाला की हा दोष माझा नाही, मी नोकराला तेल बदलून आणण्यात तुमच्यासमोर सांगितलं होतं. तुमचा नोकर एवढा बुद्धू कसा काय? तुमच्या दिलेल्या सूचना तो जर नीट पाळत नसेल तर असले नोकर दुकानात ठेवताच कशाला? कानविंदे यांचं हे बोलणं ऐकून दुकानातील तेल्याचा नोकर बजरंग डोईफोडे त्याचं नाव, बाह्या सरसर पुढे झाला आणि तो कानविंदेना म्हणाला, हे बघा साहेब, जादा वटवट करायचं काम नाही. मालकाने तेल बदलून आणायला सांगितलं त्याप्रमाणे मी तेल बदलून दिलं. अरे पण शुंभा, हाताच्या मुठी आवळत कानविंदे म्हणाले, त्यांनी तुला अस्वच्छ गोडे तेल बदलून स्वच्छ गोडे तेल तुला आणायला सांगितलं आणि तू मात्र तेलाचा फार प्रकारच बदलून आणला. आता गोड तेलाच्या डब्यात खोबरं तेल ओतलं म्हणजे सगळंच मुसळ केरात. पण खोबरं तेल सुद्धा काही ठिकाणी खाण्यात वापरतात ना. हे बघा, मी काय तिकडे त्या चेन्नई तामिळनाडू भागात राहणारा माणूस नाहीये. कानविंदे रागाने म्हणाले, तुम्ही दिलेल्या खोबरेल तेलात अगोदरच्या गोड तेलाचा बराच अंश आहे. हे तेल आता वापरण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. सबब आता तुम्ही मला पुन्हा तेल बदलून द्या. तुम्ही आता थोडा वेळ थांबाल? तेली म्हणाला, माझी इतर गिराईक खोळंबून राहिलेली आहे. आता इथं कानविंदे आणि तो तेली यांच्यात फालतू भांडण सुरू झालं. तेव्हा कानविंदे म्हणाले, गिराईक खोळंबून राहिले ना, खुशाल खोळंबून राहू दे, मला अजिबात वेळ नाहीये. मी इथं स्वच्छ गोड तेलासाठी तुमच्या दुकानात हेलपाटे घालतोय. घरातील गॅस सिलेंडर संपल्यामुळे माझी बायको तिकडे सिलेंडरसारखा शरीराचा आकार असलेला गॅस एजन्सीवाल्याशी भांडते. माझी कॉलेजमधील दोन मुलं रॉकेलच्या रांगेत उभी आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मला लक्ष द्यायचंय.
पण घरामध्ये गॅस सिलेंडर असताना रॉकेलची गरजच काय? तेल्याने अनावश्यक प्रश्न विचारला. माझ्या सरपणावर होत आला. कानविंदे भडकले. गॅस संपल्यावर स्टोव काय तुमच्या त्या गोडतेलावर पेटवायचा काय? हे ऐकून तेली वरमला. नोकराला शिव्या घालत कानविंदेचा डबा त्याने घेतला. त्याने तो स्वतःच घेतला. डब्यातील तेल बाजूला काढून डबा धुतला. तेल्याने तो डबा वाळवला, फडक्यानं स्वच्छ पुसला आणि पुन्हा एकदा पाच किलो गोडे तेल त्या डब्यात ओतलं. ते गोडं तेलच असून पूर्णपणे स्वच्छ आहे याची कानविंद्यांनी खात्री करून घेतली. तेलाचा डबा काळजीपूर्वकपणे पिशवीमध्ये ठेवून ती पिशवी त्यांनी लुनाला अडकवली आणि जाता जाता त्या तेल्याला म्हणाले, तुम्ही मला तेल बदलून दिलंय म्हणून बरं आहे, नाहीतर आत्ताप्रमाणे तुम्ही त्या पोलीस ठाण्यामध्ये दिसला असता. कानविंद्यांचं एक दर्पोक्तीपूर्ण बोलणं ऐकून तेली रागाने म्हणाले की तो ग्राहक देवो भव असं आम्ही जे म्हणतोय त्याचा तुम्ही ग्राहक लोक जरा काहीतरी फायदा घेताय असं मला वाटतंय. मी सकाळी कुणाचं तोंड पाहिलं कोणास ठाऊक की ज्यामुळे तुमच्यासारखं गिराईक मला भवानीला गाठ पडलं. सर्व गिराईका समीक्ष तुम्ही माझ्या दुकानाची बदनामी केली. लक्षात ठेवा, हे तेल तुम्हाला अजिबात पचणार नाही. तेलाच्या शापानं गिराईक काही मरत नाही असं म्हणून छद्मीपणाने हसत कानविंदेंनी लोना स्टार्ट केली. थोड्याच वेळात ते चौकापाशी आले. चौक ओलांडला की लगेचच ते घराजवळ पोचणार होते. रहदारीतून ते कशीबशी वाट काढत होते आणि तेवढ्यात दुसऱ्या बाजूने लुनावर स्वार असलेल्या एका सुंदर तरुणीने कानविंदे यांच्या लुनाला समोरून धडक दिली. धडक तशी जोरात नव्हती, पण त्या धडकेमुळे गोडतेलाचा डबा ज्या पिशवीत ठेवला होता त्या पिशवीचे बंद तुटले आणि तो तेलाचा डबा धक्क्यामुळे उघडला जाऊन सगळं गोडतेल रस्त्यात सांडलं. गोड हसून स्वारी म्हणणाऱ्या तरुणीच्या सौंदर्याकडे बघावं का गोडतेल रस्त्यात सांडल्यामुळे कपाळावर हात मारून घ्यावा या विचारात कानविंदे असतानाच ती तरुणी लुनावरून वेगानं पसार झाली. विमनस्क अवस्थेत रिकाम्या डबानं कानविंदे घरी आले. अलीकडे कानविंदे त्या तेलाच्या राशीला साडेसात वर्षाची साडेसाती लागू दे अशी मनोमन प्रार्थना करून दर शनिवारी शनीला पाच रुपयाचं तेल घालताय.